माध्यम प्रतिनिधींचं जीवन हे निखाऱ्यासारखं असून पत्रकारामुळेच सामाजिक आरोग्य हे व्यवस्थित असल्याचं मत ज्येष्ठ विचारवंत तथा सेवानिवृत्त शिक्षक भगीरथ कुलकर्णी यांनी व्यक्त केले. दर्पण दिनाचे औचित्य साधून अल्पावधीत नावारूपास आलेल्या श्री कोचिंग क्लासेस व समुपदेशन केंद्राच्या वतीने आयोजित अणदूर येथील पत्रकारांच्या सत्कार प्रसंगी अध्यक्षीय स्थानावरून ते बोलत होते. व्यासपीठावर श्री क्लासेसचे संस्थापक बसवराज निसरगुंडे सर, अणदूर शहर पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार स्वामी, शिवाजी कांबळे, श्रीकांत अणदूरकर हे होते. पुढे बोलताना भगीरथ कुलकर्णी म्हणाले की निर्भीड, निपक्ष, परखड पत्रकारितेमुळे भारताची लोकशाही अद्याप जिवंत आहे. पत्रकारांचे अर्थार्जन तुटपुंज्या मानधनावर होत असले तरीही समाज मनावर आरसा असले तरीही समाज मनाचा आरसा ते जिवंत ठेवत आहेत. स्वतःचा जीव धोक्यात घालून कोरोना काळात काम केले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यांच्यामुळेच निर्भीड पत्रकारिता अद्यापही जिवंत आहे. प्रतिन्यायालय म्हणून माध्यम प्रतिनिधी यांची गणना केली जाते. त्यामुळेच माध्यमांना लोकशाहीचा स्तंभ असे संबोधले जाते, असे सांगून गेली 20 वर्षात जगातील 400 माध्यम प्रतिनिधी बेपत्ता आहेत. परखड विचार मांडणे हे आजकाल धोक्याचे झाले आहे. तरीही आपला जीव धोक्यात घालून निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता आपल्या देशात टिकून असल्याचे सांगितले. याप्रसंगी कैलास बोंगरगे, राजकुमार स्वामी, गुरुनाथ कबाडे, शिवाजी कांबळे यांनीही आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी येथील अणदूर शहर पत्रकार संघ व जय मल्हार पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री क्लासेस व समुपदेशन केंद्राचे संस्थापक अध्यक्ष बसवराज निसरगुंडे सर यांनी केले, तर वसतिगृहाचे व्यवस्थापक रवी कदम यांनी सूत्रसंचलन करून आभार मानले. अल्पपाहार व चहापानाने कार्यक्रमाची सांगता.
सर्व पत्रकारांना दीर्घायुष्य तर लाभणारच आहे, उत्तम आरोग्य लाभो आणि यापुढेही अशीच उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी परमेश्वराचा आशीर्वाद लाभो अशी सुरुवातीलाच मी प्रार्थना करतो. गेल्या 3-4 वर्षापासून मी या समुपदेशन केंद्राशी संलग्न. बातमी द्यायची असते. बातमी या शब्दाची व्याख्या एका मागे मी सांगितलं होतं, एकानं केलेली आहे. जी गोष्ट दाबून दडपून ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न होत असतो त्याला बातमी म्हणतात. बाकी सगळ्या जाहिराती असतात. समाजामध्ये, राजकारणामध्ये बऱ्याच गोष्टी मुद्दाम झाकून लपवून दडवून ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न होत असतो, ती बातमी असते. आणि ती बातमी प्रगट करायला एक मोठी ताकद. आज मला माहिती, परवा एक अहवाल आला होता, जागतिक अहवाल आला, त्याच्यामध्ये गेल्या 20 वर्षात जगामध्ये 400 वार्ताहर बेपत्ता आहेत.
बेपत्ता आहे, कारण त्यांनी परखडपणे राजकारण बोलले ना, मग ते रशियात असतील, अमेरिकेत असतील, जपानमध्ये असतील, कुठे असतील, भारतातही असतील वगैरे, अत्यंत परखडपणे पत्रकारिता करायला गेले आणि जीव गमावून बसले, बेपत्ता, अजून त्यांचा पत्ता लागत नाही. म्हणजे पत्रकारिता किती अवघड गोष्ट आहे हे ह्याच्यावरून लक्षात येईल. ती अवघड गोष्ट ही दोन कारणाने प्रामुख्याने. पहिलं कारण मी तर असं म्हणतो की पत्रकारिता ही न्यायालयाखालोखाल महत्त्वाची आहे. न्यायालयाकडून मिळायला वेळ लागतो बऱ्याच वेळा, परंतु पत्रकारितेमुळे किंवा अशा सजग पत्रकारांच्यामुळे तळागाळातल्या लोकांच्या अत्यंत गंभीर समस्या पटकन चव्हाट्यावर येतात, चर्चेत येतात. असे चर्चेत येतात की त्याची दखल ताबडतोब शासनाला घ्यावी लागते आणि गोरगरिबांना न्याय द्यावा लागतो. म्हणून मी म्हणतो की समाजामध्ये गोरगरिबांना योग्य वेळेला योग्य न्याय देणं, योग्य व्यक्तीला योग्य मदत मिळणं, हे काम करण्यासाठी हे सगळे ज्येष्ठ पत्रकार सदैव सतर्क असतात, सजग असतात. म्हणून तळागाळातल्या लोकांना जरा त्यांचा मोठा आधार वाटत असतो. हे न्यायालयाचं काम करणारं एक चांगली संघटना आहे असं म्हणतो. दुसरी गोष्ट अशी आहे त्या पत्रकारितेची की हे सामाजिक डॉक्टर आहेत.